सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलं आहे. कोणत्याही गटातील व्यक्तीला संधी मिळणार आहे. या घोषणेमुळे निवडणुकीच्या तयारीला वेग येणार आहे. हे अध्यक्षपदाचं आरक्षण असून इच्छुकांना सदस्यपदाच्या आरक्षणाची वाट पाहावी लागणार आहे. त्यावरच त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. अध्यक्षपदाच्या आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे लवकरच बिगुल वाजण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील बदललेल्या राजकीय समीकरणानंतर ही पहिलीच निवडणूक असणार आहे. पाहूयात. राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं असून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलं आहे. नेत्यांच्या निवडणुका झाल्यानंतर आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सुरुवात होणार आहे. प्रभाग रचनेनंतर आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष लागून होतं. आता सदस्यपदाच्या आरक्षणाकडे सर्वांच्या नजरा आहेत. ते आरक्षण जाहीर झाल्यावर काही दिवसातच निवडणूक रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. जिल्ह्याचं राजकारण हे आजपर्यंत राणेंभोवतीच फिरत आलं आहे. जिल्हा परिषदेवरती अनेक वर्ष राणेंची सत्ता आहे. यापूर्वी राणे विरोधकांनी एकत्र येऊन जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीही राणे जिथे असतील त्या पक्षाची सत्ता असते. पन्नास सदस्य संख्या असलेल्या जिल्हा परिषदेवरती दोन हजार सतराच्या निवडणुकीत नारायण राणे काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी काँग्रेसने सत्तावीस, शिवसेना सोळा, भाजप सहा, राष्ट्रवादी एक असे पक्षीय बलाबल होतं. राणे विरोधकांनी जोरदार फिल्डिंग लावून देखील राणेंनी सत्ता कायम ठेवली होती. त्यानंतर राणे भाजपामध्ये गेले. आता पुलाखालून बरंच पाणी गेलं आहे. राज्यात महायुतीची सत्ता आहे. शिवसेना राष्ट्रवादी दोन गट झाले आहेत. त्यावेळीच्या निवडणुकीत शिवसेना राष्ट्रवादी फुटली नव्हती. आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना तर अजित पवार यांनी राष्ट्रवादी वेगळी करत भाजपसोबत महायुतीत आहेत. या दोघांच्या फुटीनंतर जशी राज्यातील राजकीय समीकरणं बदलली तशी सिंधुदुर्गातील राजकीय समीकरणं देखील बदललेली आहेत. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपची ताकद वाढली होती. नारायण राणे खासदार झाले. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांना मिळाला. त्यामुळे निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश करत आमदार म्हणून निवडून आले. तर नितेश राणे भाजपमधून कणकवली मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. जिल्ह्यात सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे निलेश राणे, दीपक केसरकर हे दोन आमदार आहेत. तर नितेश राणे भाजपचे एकमेव आमदार आणि नारायण राणे खासदार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्याच्या महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे. शिवसेना भाजपमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं निलेश राणे यांनी युती अभेद्य असल्याची घोषणा केली. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका एकत्र लढण्याचा नारळ देखील फोडला. मात्र तरीही महायुतीत धुसफूस कायम आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं आहे. काही दिवसातच सदस्यपदाचं आरक्षण जाहीर होईल. त्यानंतर इच्छुकांच्या मोर्चे बांधणीला सुरुवात होईल. तिकीट मिळवण्यासाठी लॉबिंग होईल. निवडणुकीत महायुती होणार की स्वबळावरती लढणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाची ताकद मोठी आहे. त्यामुळे माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत, संदेश पारकर यांना कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागणार आहे. जिल्हा परिषदेबरोबर पंचायत समितीच्या निवडणुकाही होणार आहे. त्यामुळे पंचायत समिती सभापती आणि सदस्य पदाचं आरक्षण देखील पडणार आहे.
आता होणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत, कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. चार वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीवर प्रशासक आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण पडल्यानंतर आता पंचायत समिती सभापती आणि सदस्यपदाच्या आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष आहे. कोकणसाद लाईव्हसाठी कृष्णा ढोलम, मालवण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.